नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता या अगोदर लाडकी बहीण योजनेची माहिती आपण बघितलीच आहे, पण आता राज्य सरकारने लाडका भाऊ योजनासुद्धा आणलेला आहे. तर याची माहिती तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, लाडका भाऊ योजना या अगोदर सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली होती, त्यानंतर आता लाडका भाऊ योजनासुद्धा या सरकारने काढलेली आहे. तर लाडका भाऊ योजना हा याचा लाभ कोणाला होणार आहे? तर लाडका भाऊ योजना लाडकी बहीण योजनेपेक्षा थोडे वेगळेच आहे. या ठिकाणी तुम्हाला काम करावं लागणार आहे. तुम्ही जर काम केलं तरच तुम्हाला इथं पैसे मिळणार आहे. आणि आता जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली होती त्यामध्ये महिलांना कुठेही काम न करता दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता आता या योजनेसाठी लाडका भाऊ योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने 5500 कोटीची तरतूद आणलेली आहे. आता सध्याला महाराष्ट्रामध्ये दोन योजनेची खूप जास्त चर्चा चालू आहे. पहिली म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि दुसरी आता मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही सुद्धा सरकारने आणलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमुळे अर्धी लोकसंख्या असलेल्या महिलांना राज्य सरकार खुश करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर युवा वर्गामध्ये समोर येऊन ठेवून लाडका भाऊ योजना आणली, परंतु लाडका भाऊ योजना खूपच वेगळी आहे. लाडका भाऊ योजनेमध्ये तरुणांना काम केले तरच पैसे मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना काम न करता दरमहा 1500 रुपये मिळणार आहे, परंतु लाडका भाऊ योजनेत असं काहीच नाही. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी काम करावे लागणार आहे. या योजनेमध्ये 12वी पास तरुणांना 6000 रुपये मिळतील. त्यानंतर ITI diploma झालेल्या विद्यार्थ्यांना 8000 रुपये मिळतील आणि पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांना 10,000 रुपये मिळणार आहे. तर नेमकं ही योजना आहे तरी काय याची माहिती तुम्हाला आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये देणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यातील 18 ते 35 वयोगटातील उमेदवारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी 12वी पास, ITI, diploma, पदवी, पदव्युत्तर पदवी यापैकी कोणतेही शिक्षण पूर्ण झालेले असावे आणि त्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेमार्फत अंतर्गत इंटर्नशिप करावी लागणार आहे. ही इंटर्नशिप 6 महिन्याची असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सहभागी व्हायचं आहे आणि या योजनेमध्ये सहभागी झालेल्या उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार मोबदला मिळणार आहे. हा निधी सरळ त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा लाभ झालेल्या तरुणास वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे आणि त्याचबरोबर त्यांना कामाचा अनुभव झाल्यानंतर नोकरीसुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे योजना आहे मित्रांनो. आणि ह्या योजनेचा लाभ हा 6 महिन्याचाच असणार आहे. 6 महिन्यामध्ये तुम्ही खाजगी आणि निमशासकीय कारखान्यामध्ये तुम्ही इंटर्नशिप करायची आणि तिथे तुम्हाला काम करून याचा कामाचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे. आणि या योजनेसाठी 5500 कोटी रुपयाची तरतूदसुद्धा सरकारने आणलेली आहे. आणि योजनेसाठी यासाठी तुम्हाला www.mahaswayamrojgargovernment.in या संकेतस्थळावर अर्ज करणे आवश्यकता आहे. ही योजना तुम्हाला फक्त 6 महिन्यासाठी आहे. 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना अनुभवाचे प्रमाणपत्र मिळतील आणि तसेच कंपनीत योग्य वाटल्यास त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तर योजनेचे वैशिष्ट्य काय आहे ते सुद्धा बघूया मित्रांनो. योजनेचे वैशिष्ट्य असं आहे की योजना 6 महिन्यासाठी आहे. या काळामध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालयात, महामंडळे आणि विविध क्षेत्रामध्ये प्रकल्प, उद्योजक, स्टार्टअप आणि स्थापनाच्या कारखाने या ठिकाणी तुम्ही जर काम केलेले असेल किंवा काम करावे लागणार आहे. योजनेचे संकेतस्थळ नाव या योजनेसाठी संकेतस्थळावर नाव नोंदावे लागणार आहे. दरवर्षी 10 लाख जणांना या योजनेची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायत एक आणि शहरी भागामध्ये 5,000 लोकसंख्येत एक असे एकूण 50,000 योजनेदूत यासाठी नियुक्त केले जाणार आहे. तर अशा प्रकारे योजना आहे मित्रांनो. तुम्हाला स्वयंरोजगार या योजने या वेबसाईटला जाऊन स्वतःचं तिथं प्रोफाईल बनावं लागणार आहे आणि त्यानंतर कुठल्याही एका कंपनीमध्ये शासकीय, निमशासकीय इथं इंटर्नशिप तुम्हाला करावं लागेल. त्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे, त्यानंतरच हे पैसे तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे तुम्हाला या योजनेसाठी काम करावं लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर.